मी गीता दराडे लोकस्तंभ न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपण बारामती तालुक्यातील ओला शोरूम या ठिकाणी आलेलो आहोत. आज काही ग्रामीण लोकांच्या माझ्याकडे अशा काही कंप्लीट आल्या होत्या की आज आमच्या गाड्या या ठिकाणी पडून आहेत, आम्ही एवढा EMI भरला आहे, तेवढा EMI भरला आहे, एवढे पैसे भरले आहेत, पण आमची गाड्या अजून तिथं पडून आहेत आणि आम्हाला त्यामध्ये न्याय मिळवून द्या. या ठिकाणी त्यामुळे मी आलेले आहेत आणि इथे
शांतराज
तुमचं आज या ठिकाणी गाडी किती दिवसापासून पडलेली आहे?
1.5 महिना झाला जवळजवळ गाडी सोडलेली.
काय प्रॉब्लेम आहे गाडीचा?
गाडीची इंजिन जाम बी होते, तर त्याला काहीतरी पार्ट उडाला, ते बी काय मिळालं नाही, त्याच्यामुळं गाडी इथं पडूनच आहे.
काय तुम्हाला सांगितलं काय इथं कर्मचाऱ्यांनी?
ते म्हणलं पार्टच नाही तर आम्ही तरी काय करणार? पार्ट आल्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही.
गाडी कॅश घेतली का कशी घेतली?
कॅश निम्मं भरलेले पैसे, निम्मं हे.
EMI चालू आहे.
EMI चालू आहे.
EMI तुमची चालू असेल?
चालू आहे, चालू आहे.
EMI या ठिकाणी भरून सुद्धा आज या कस्टमरची गाडी या शोरूमला पडू नये 4 महिन्यापासून. या कस्टमरला याचा काही फायदा झाला नाही. आता तुम्हाला काय वाटतं?
गाडी स्पीड प्रॉब्लेम आणि
डबल गाडी घेतली घरी, मग आता कसं फिरताय?
ठीक आहे, एक गाडी इथं लावली, दुसरी गाडीवर फिरायचं.
तुला काय वाटतं?
माझी गाडी 4-5 महिने झालं पडून आहे. बॅटरीचा प्रॉब्लेम असल्यामुळं काही रिस्पॉन्स येत नाही आहे सरांना पण. बॅटरी सरांशी पण खूप वेळा बोलणं झालं, पण त्यांना म्हणतात की बॅटरी वगैरे पार्ट येत नाही, कंपनीवर रिस्पॉन्स वगैरे देत नाही. गाडी घेतलेली 1.5 वर्ष झालं, पण 4-5 महिने झालं गाडी शोरूमला लावून.
गाडी कॅश घेतली का?
हो, कॅश घेतली.
तुम्हाला काय वाटतं?
मॅडम, मी 2 वर्ष झालं गाडी घेतली, तर मला कंटिन्यू बॅटरीचा प्रॉब्लेम चालू आहे, तर तो अजूनही ह्यांच्याकडून सॉल्व्ह झाला नाही. 2 वर्ष करतात काय? आत्ता जर मला गाडी आहे का नाही, माझी आत्तापर्यंत 10 वेळा अर्ध्या वाटेत बंद पडली. ती मला गाडी घेऊन इथं यायचं म्हणलं ना, तर जवळपास मला 2000 रुपये खर्च आहे एका ट्रिपला. आणि जर ह्यांना सॉल्व्ह होत नसेल ना, तर ह्यांनी हे शोरूम बंद करावं इथलं. हे शोरूमच नाही, हे पूर्ण देशात ह्यांचे प्रॉब्लेम असेच आहेत. तर ह्यांनी कंपनीच बंद करावं असं मी म्हणतो. आणि जर माझा
नक्कीच, म्हणजे आज कस्टमर इतका आक्रमक झालाय की त्याला पण वाटतंय की ह्यांनी शोरूम बंद करून टाकावं, कारण की आज त्यांनी 4-5 वेळची गाडी इथंच पडून आहे शोरूमला आणि त्याला घरी बंद पडली गाडी, त्याला स्वतः स्वतः खर्चाने त्याला इथं गाडी घेऊन यावी लागते. तरी भावेश अग्रवाल यांना माझी विनंती की त्यांनी यावरती नक्कीच विचार करावा. त्यांच्यापर्यंत जर हा माझा व्हिडिओ पोहोचला तर त्यांनी या गरीब शेतकऱ्यांचा पैशांचा किंवा ह्यांच्या कष्टाचा यांनी विचार करायला हवा. आज सर इथं अजून एक आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते बघूया.
माझी गाडी 2 महिन्यापासून इथंच आहे. बॅटरीचा प्रॉब्लेम आहे म्हणून गाडी इथंच आहे आणि मला रोज सांगितलं जातं, 2 दिवसात गाडी चांगली होईल, बॅटरी येईल किंवा 2 दिवसात तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. पण 2 महिन्यापासून, 2 महिने होऊन गेले, कुठलाही रिस्पॉन्स नाही आहे. आणि तिथले जे एम्प्लॉई आहेत ते सांगतात आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करतोय, तुम्हाला सहकार्य करतोय, पण हे बोलून यांचं एकच म्हणणं आहे की वरून पार्ट येत नाही, आम्ही काय करू? पार्ट येत नसल्यामुळे
हा, बरोबर आहे. कर्मचारी वर्ग त्यांचं काम करतोय, फक्त त्यांचं फॉलोअप घ्यायचं काम आहे. पण वरून जर पार्ट येत नसतील किंवा गाड्यांचे जे काय प्रॉब्लेम आहेत त्यांच्यावरून जर पार्ट आले नाही तर ह्यांनी तरी काय बसवायचं किंवा ह्यांनी सर्व्हिस कशी द्यायची, हा इथं प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे आम्ही त्यांना किंवा हे जे आहेत कर्मचारी वर्ग हे पण त्याला काय बोलू शकत नाहीयेत. तर आज तुम्ही या ठिकाणी गाडी लावली तर त्या जे आणि आजचा कालावधी किती झालेला आहे?
2-2.5 महिने झाले गाडी इथंच आहे.
2.5 महिन्यापर्यंत तुम्ही दुसरी घरी, तुम्हाला दुसरं काय सर्व्हिस चार्ज काय?
दुसरी गाडी एक आहे, पण आता आपण ही नवी गाडी आहे, आता जुनी गाडी वापरावं लागते, जुन्या गाडीत थोडे प्रॉब्लेम असतात म्हणून आपण नवीन गाडी घेतलेली असते.
म्हणजे आज ही गाडी घेऊन कस्टमरला दुसरी नवीन गाडी घ्यावी लागली, त्याशिवाय त्याचं म्हणजे त्याचं दळणवळण ते चालू होऊ शकत नाहीये. या गोष्टीचा खूप प्रॉब्लेम झालेला आहे. आज या ठिकाणी जे आक्रमक झालेले आहे की हे म्हणतात एक शोरूम बंद करावं किंवा आज पूर्ण या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, तर आज ही शोरूम पेटवून देण्याचा यांचा इशारा आहे. आज यांनी जर नाही या ठिकाणी जर निर्णय काय घेतला तर नक्की त्या ठिकाणी आंदोलन होऊ शकतं किंवा शोरूम पेटवून देण्याचं काहीतरी ह्या कस्टमरचा निर्णय होऊ शकतात. त्याचा नक्कीच भावेश अग्रवाल यांनी विचार करावा असं माझं म्हणणं आहे. या ठिकाणी एक कस्टमर आपले यांची सर्व्हिस आहेत, तर ते काय म्हणतात बघूयात. मग तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आज सर्व्हिस देताय लोकांना की बाबा तुमच्याकडे एवढ्या आक्रमकतेने तुमच्याकडे येतात, तर तुम्ही यांना हँडल कसं करता?
आमच्याकडून जेवढं होईल तेवढं प्रयत्न करतो. तुमचा एक प्रॉब्लेम 4-5 दिवसात सोडवण्याचा प्रयत्न करतो. कंपनीला वगैरे बोलेल, त्यानंतर तुमचा सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल.
काय सर, तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
दत्तात्रय मारुती गावडे.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही बोकळी.
बरं, तुमचा काय प्रॉब्लेम आहे गाडीचा?
गाडी 4 महिने दिली, पण शोरूमवरनं बॅटरीच मिळाली नाही गाडीला बसवून नवीन.
आता बघा, एवढी बरी काय तेवढा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्यावे लागते.
वॉरंटीत गाडी आहे.
का बरं, तुम्हाला काय सांगितलं त्यांच्याकडे, त्यांचं काय म्हणणं येते किंवा तुम्हाला गाडी का मिळत नाही?
येईल आज येईल उद्या असं चालतंय, ह्या तारखेला येईल त्या तारखेला येईल बॅटरी.
तेवढ्या द्यावं लागते.
बॅटरी मिळाला बसवून अजून.
तुम्ही काय याच्यावर निर्णय घेतला नाही का यांच्याकडे? मग कुठं तक्रार केली नाही का कुठं ग्राहक मंचाला किंवा काय किंवा वरती कंपनीला काय मेल वगैरे टाकला नाही का तुम्ही काय?
अहो, आम्ही कंपनीला मेल टाकला की त्यांनी सांगितलं होतं 15 तारखेला येईल, 16 तारखेला येईल, पण बॅटरी येईना ना अजून.
हां, काय तुमच्या याच्यावरती प्रतिक्रिया कंपनीची, तुम्हाला काय वाटतंय काय?
कंपनी रिस्पॉन्स म्हणजे कुठल्या पार्टला ह्याला रिस्पॉन्स पार्ट मिळत नाहीत, काय नाही, लांबावल्या जातंय नसतं, टायमिंगला कुठलाच पार्ट मिळत नाही गाडीचा.
जर तुमची गाडी नाहीच मिळाली तुम्ही काय करू शकता?
काय करणार आहे आम्ही? कंपनी येडं घालणार शोरूम.
आज हे दर संतप्त झालेला आहे की आज या कस्टमरला काहीच कळत नाही की आज यावरती निर्णय काय घ्यावा. म्हणजे आज शेतकरी वर्ग इतका त्रस्त झालेला आहे की आज तो शेतीवरून रोज इथं अपडाऊन करतो आणि गाडीसाठी हेलपाटे घालतो.
त्यानंतर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल.
मॅडम.
तुझं काय म्हणणं आहे ते?
आज.
जसा पार्ट येईल तसा गाडीला आम्ही आज जेवढ्या लवकर देता येईल तेवढा प्रयत्न करू मॅम.
आज या ठिकाणी तर हे असंच बोलतायत, जवळ 2.5-3 महिन्यांचं हे चाललंय की आम्ही देतो, आम्ही देतो, आम्ही करतो, पण आज हे कस्टमर लोक सगळे शटर बंद करणार आहेत, आम्ही हे शोरूम बंद करणार आहोत.